खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात आता पराभव दिसायला लाग ला। लागला आणि पराभव दिसायला लागल्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वेगळ्या मार्गाने चाललाय अमित शहा सांगतात बटेंगे तो कटेंगे दिल्लीत राज्य कोणाचं आहे भाजपचं आहे महाराष्ट्रात राज्य सध्या कोणाचं आहे भाजपचं आहे मग त्या हिंदूंना घाबरत आहे का तुम्ही राज्य करत्या तुमच्यात काही दम नाही का, का? बटेंगे तो कटंगे बटेंगे तो कटंगे सगळ्या गावावर हिंडायला लागलेत आणि म्हणतात बटेंगे तो कटंगे अरे ही अठराव्या शतकातली घोषणा आहे अठराव्या आता एकविसाव्या शतकात आहे आता घोषणा पाहिजे पडेंगे तो बडेंगे कुठे भारतीय जनता पक्ष आणि चाललोय आपण एकविसाव्या शतकात हे सनातनी पद्धतीनं वागून महाराष्ट्र माग नेण्याचा प्रयत्न करणारी काही लोक आहेत महाराष्ट्राला अठराव्या शतकात नेण्याचा प्रयत्न बटेंगे तो कटेंगे ही घोषणा देऊन महाराष्ट्राला मागं नेण्याचं काम ते तिकडचा तो उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांचं नाव काय योगी आदित्यनाथ योगी आदित्यनाथ यांनी मुंबईत येऊन बटंगे की कटेंगे बटंगे तो कटेंगे घोषणा करायची आणि तुझा निम्मा उत्तर प्रदेश मुंबईत येऊन नोकरी करतोय त्याला काय कोण धक्का लावत नाही आणि तिकडे इकडे येऊन सांगतोय बटंगे तो कटंगे काय कापत बसायचं तिकडे का इकडं काय संबंध आहे पण महाराष्ट्रात हिंदू आणि इतर समाजात वाद निर्माण करण्याचं काम करण्याशिवाय यांना मतं मिळत नाहीत असा यांचा समज झालेला आहे आणि हिंदू मुस्लिम हिंदू शीख हिंदू इसाई या सगळ्यांच्यात अंतर पाडण्याचं पाप हे करतायत आणि पाप का करतायत तर निवडणूक जवळ आली म्हणून करतायत एक महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत सगळीकडे जाऊन मोर्चे काढले आणि जे भाषण ते करायचे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे पण ते म्हणायचे की माझा बॉस सागर बंगल्यात बसलाय म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्यांकडे अंगुली निर्देश करून तो बाबा सगळ्या महाराष्ट्रभर फिरून आला कुठं काय जमतंय का बघायला हिंदू मुस्लिम दंगा होतोय का पण मी महाराष्ट्रातल्या हिंदूंचंही अभिनंदन करेन आणि मुस्लिम समाजाचंही अभिनंदन करेन त्यांनी अशा बहकाव्यात न येता लक्षात घेतलं की ही हे निवडणुकीपुरतं याचं इंजेक्शन आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं महाराष्ट्रात कुठंही ठिणगी पडली नाही त्यांना यश मिळालं नाही हे आपल्या सामाजिक सर्वधर्म सा, समभाव आम्ही एकप्याने राहण्याची आपली सामाजिक प्रवृत्ती महाराष्ट्राची जी आहे त्याकडे याचं सगळ्यांचं श्रेय जातं असं मला वाटतं खरं म्हणजे